चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव यावर्षी बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला आहे. वार शनिवार असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने कुळाचार कसा करावा, जो अतिशय महत्त्वाचा भाग आपल्या कुलधर्म जेव्हा आपण करत असतो, आई भगवतीची सेवा करत असतो, त्याचे सगळ्यात महत्त्वाच्या भागाची माहिती आज आपण पाहणार आहोत. तसेच पौर्णिमेला कोणत्या गोष्टी करू नये हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तरे मिळतील. एप्रिल चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमा किंवा चैत्र महिना हा दिवस, हा संपूर्ण महिना आपल्या कुलदेवतेच्या उपासनेचे, कुलदेवीची सेवा उपासना करण्याचे, कुळाचार कुलधर्म करण्याचा अतिशय महत्त्वाची महिना आहे. आणि अर्थात याचे दिवशी हनुमान जन्मोत्सव पण आहे. आता पौर्णिमा केव्हा सुरू होते ते तुम्हाला सांगते. बारा तारखेला पहाटे तीन वाजून बत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि तेरा तारखेला पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. आता उदय तिथीनुसार आपल्याला बारा तारखेलाच पौर्णिमा ही साजरी करण्याची असते. कुळाचार कुलधर्म बारा तारखेलाच करायचा आहे आणि मेन म्हणजे सत्यनारायणसुद्धा बारा तारखेलाच करायचे आहे. आपण कुळाचार कुलधर्म कसा करावा बघा. चैत्र नवरात्र सुरू झाले होत आहे. आपण चैत्र प्रतिपदा ते चैत्र नवमीपर्यंत दुर्गाष्टमीच्या बरेच काही सेवा आपण केल्या, पण काही ना काही कारणाने राहून गेल्या. म्हणजे काय, देवीची ओटी भरायची राहून गेली, आव्हान करायचे राहून गेले, देवीचे कुळाचार करायचे राहून गेले. काही महिलांना मानसिक पाळी असेल, सुतक विटाळ यामुळे सेवा राहून गेल्या असतील तर तुम्ही या चैत्र पौर्णिमेला करू शकता. घरात असे असते की चैत्र नवरात्रामध्ये काही पाळले जात नाही किंवा चैत्र महिन्यात काही पाळले जात नाही किंवा घटस्थापना केली जात नाही, सेवाही केली जात नाही. पण जर तुमच्याकडे ही प्रथा असो किंवा नसो, पण या महिन्याच्या पौर्णिमेला कमीत कमी आई भगवतीची सेवा तरी करणे महत्त्वाचे आहे. काहीही करणे नाही शक्य झाले तर चैत्र पौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आता या दिवशी जर मानसिक धर्मसुद्धा असेल तर अर्थात तुम्हाला सेवा करता येणार नाही, पण मानसिक धर्माचे पाचवा दिवस आहे तर तुम्ही ही सेवा करू शकता. आता आपण सेवा बघूया. आई भगवतीची तुमची कुलदेवी कुठ कुठलीही असली तरी सुद्धा कुलदेवतेचे सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्हाला पारायण करायचे आहे. घरात तर एक बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे. आवर्जून ही सेवा दिवसभरात चुकून चुकवू नका, कधीही तुम्ही करू शकता. जरी शनिवार असाल तरीसुद्धा कसं कसे तरी ॲडजस्ट करा आणि तुम्हाला सत्यनारायण पण करायचे आहे. हा दिवस खरा तर सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते आणि आपल्या कुलधर्माचा, आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते, कुळाचार करायचा असतो.
आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ पारायण ही कारणाने ने नाहीच शक्य झाले, मग अशा वेळेस तुम्ही सिद्ध कुंजका स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहे. जो अकरा वेळा सिद्ध कुंजका स्तोत्राचे पठण करतो त्याला दुर्गा पाठाचे फळ मिळते. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचा नाही. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी देवी महात्म्य किंवा श्री दुर्गा सप्तशती पाठ जर केले तर सिद्ध त्यांना सिद्ध कुंजका स्तोत्राचे एकदा तरी पठण करायचे. कुंकू मार्चिंग या दिवशी कुल कुलदेवतेच्या देवाच्या टाकाला, कुलदैवाच्या फोटोवर, श्रीयंत्रावर, जेव्हा टाकावर, फोटोवर, श्रीयंत्रावर तुम्ही कुंकू मार्जिंग करता, मूर्तीवर कुंकू मार्जिंग करत असता तेव्हा देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकू मार्जिंग करायचे असते. माझ्याकडे टाक असेल तर आता ह्रीं क्लीं चामुंडा विच्चै नमो नमः, ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्चै नमो नमः कुंकुमार्जन करत जावे. थोडक्यात काय की देवी आईला, आई भगवती आपल्याला कुंकुमार्जिंग अभिषेक करायचा असतो. तर ही सेवा अजिबात चुकवू नका. त्या दिवशी ही सेवा घरात झालीच पाहिजे. मग तुमच्याकडे मी जसे तुम्हाला सांगितले की तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याच्यावर करा. देवीचा टाक, मूर्ती म्हणजे जे असेल त्याच्यावर अभिषेक कुंकवाचा म्हणजे कुंकुमार्जिंग झालेच पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे जी चुकवायची नाही. दिवसभरात अगदी तुम्ही कधी करू शकता. जर तुमचे चैत्र नवरात्र आव्हान करायला जमले नाही तर चैत्र पौर्णिमेला आव्हान आवर्जून करा. जर आधी केले असेल तरी परत पौर्णिमेला केले तरी काय हरकत नाही. देवीची ओटी मी जर तेव्हा भरली आहे तरीसुद्धा येथे एक कुळाचाराचा भाग आहे. देवीची ओटी भरू शकता. सवाशीण म्हणून एक स्त्री जेवू घालायची असते. आमच्याकडे ती पद्धत आहे, तुमच्याकडे नसेल किंवा असेल तरी तुम्ही घालू शकता. सवाशीण जे जेवू घातल्याने काहीही वाईट होत नाही. आमच्याकडे हे हा हे करत नाही, मग मी काय केले तरी चालेल का? देवी तेथून एकच असते आणि देवीची सेवा केल्याने आपले कधी वाईट होणार नाही, एवढे मात्र लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचे, याच दिवशी पुरणाच्या आरत्या पण केल्या जातात. आता प्रत्येक ठिकाणी आरत्याचे पण वेगवेगळे प्रकार आहे. काही ठिकाणी कणकीचे दिवे ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने पुरणाचे सुद्धा कणिक टाईप कणकी टाईप बनवले असतात, त्याच्यामध्ये फुलवाती करतात, मग आरती करतात. ही सेवा ही तुम्ही करू शकता. आधी गणपती बाप्पाची आरती करायची, मग नंतर दुर्गादेवीची आरती करायची. या पद्धतीने कुळाचाराचा भाग असतो. आता आमच्याकडे हेही केले जात नाही, मग काय करू शकते? तुमच्याकडे जर पुरणाचे दिवे नाही केले जाते, साधे आपले जे तुपाचा दिवा असतो निरंजन, त्याने तुम्ही आई भगवतीची आरती करू शकता. आपले खूप करावेसे आपल्याला खूप करावेसे वाटते पण घरातील परमिशन देत नाही, हरकत नाही, पण त्याला पर्याय पण असतो की तर मी पाठ तरी करेल, आई भगवतीची ओटी भरेल किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ करील किंवा आव्हान करील. जे तुम्हाला जमेल, जे तुम्हाला शक्य होईल त्या गोष्टी तुम्ही शक्य होईल त्या तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला आम्ही सगळ्या सेवा सांगितल्या की तुम्हाला नेमके काय करायचे आहे. आता ज्यांना ओटी भरणे शक्य नाही, अष्टमीला ज्यांनी आवर्जून चैत्र पौर्णिमेला आई भगवती तुमच्याशी कुलदेवतेची ओटी भरण्याचे प्रयत्न करा किंवा ओटी भरा. आता या दिवशी सवाशीण भोजन करायचे असते. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही कुळाचार करता तेव्हा तुमच्याकडे एक सवाशीण आली, अगदी दोन आल्या तरी त्याची तुम्ही मान सन्मान करा, त्याचे ओटी भरा. काही नाही तरी ब्लाऊज पीस द्या, तांदूळ घ्या, सुपारी, एक रुपया, हळकून खारीक, बदाम या गोष्टी ठेवा. खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी ठेवा, त्याची तुम्ही ओटी भरा. माझ्याकडे येणारी स्त्री तर ही माझी कुलदेवी आहे, त्या पद्धतीने तिचा मानसन्मान करा. आणि बघा, सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा आपल्यावर राहते. संसार संसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुळाचार कुळधर्म करायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचे आपण बघा, शारदीय नवरात्र उत्सवमध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगेचे माळ अर्पण करत असतो, तरी या दिवशी सुद्धा चैत्र पौर्णिमेला लवंगेची माळ अर्पण करायची आहे. आता ती कशी करायची? लवंग घेताना अखंड घ्या, एक दोरा घ्या पांढरा किंवा तुमच्याकडे कलावा असेल तर चालेल. तर त्या दोऱ्याला एक लवंग घेऊन गाठ बांधा. ही अकरा लवंगेची माळ आई भगवतीला तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा टाक असेल, फोटो असेल त्यांना ती अर्पण करा. हे अर्पण करणे अर्थात लवंगेची माळ आई भगवतीला अर्पण करायची असते. तर तुम्हाला दुर्गाष्टमीला नवमीला शक्य नसेल तर आवर्जून ही सेवा करा. ही सेवा चुकू नका. आता ही माळ अर्पण केल्यावर ही माळ दुसऱ्याच दिवशी म्हणजे तेरा तारखेला तुम्ही निर्मूल्यात टाकून देऊ शकता. ही सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. दिवसभर तुम्ही या सगळ्या सेवा कधीही करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी करणे वर्जित असतात, नाही तर त्याचा वाईट परिणाम व्यक्तीला भोगावे लागतात. तर या पौर्णिमेचे महत्त्व काय आहे, कुठले उपाय करायचे, कुठल्या गोष्टी कटाक्षाने टाळायचे ते पाहूया. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. त्यानंतर चंद्र पाहिल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे आणि पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित असते. तर कुंकुमार्चन हे श्रीसुक्त म्हणत किंवा नवावर मंत्र किंवा माता लक्ष्मीचा महालक्ष्मीचा अष्टक म्हणत तुम्ही कुंकुम मार्चिंग केले जाते. त्यासारखी की मोठी सेवा नाही. तुमच्या आयुष्यातील आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी पौर्णिमा तिथीला तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करत जा. आपल्याला सगळ्या दुःखापासून मुक्ती मिळते आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये येत असते. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते. प्रत्येक महिन्याला तुम्ही या गोष्टी करू शकता. आता पौर्णिमेच्या दिवशी कुठलेही उपाय केले गेले पाहिजे. तर बघा, मानसिक शांततेसाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चंद्रोदय झाला की चंद्राला आपल्याला दुधामध्ये थोडीशी साखर टाकून चंद्राला अर्धांगी द्यायची आहे. म्हणजे चंद्र दिसला की चंद्राकडे बघून आपल्याला दूध आणि साखर जे आहे तर ते अर्पण करायचे आहे आणि मनापासून चंद्रदेवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला खीर अर्पण करायची आहे.
कुठलेही खीर तुम्ही अर्पण करू शकता. शक्यतो जी भाताची तांदळाची खीर आहे तर ती माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला घरावर प्र आपल्या घरावर प्रसन्न होते. आपले घर सोडून ते कुठेही जात नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाची तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशी तुळस ही माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. त्यामुळे आपल्याला आणि भगवान विष्णूंना तुळशीचे अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे दररोज तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. पण तुम्ही नाही लावत, विसरतात किंवा तुम्हाला सवय नाही तर ही सवय करून घ्या. आणि नाही जमत तरी तुम्ही कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. यानंतर पिंपळाच्या झाडामध्ये बघा साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळीच्या झाडाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. प्रदक्षिणा मारून पाणी अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तेथे एक तुपाचा दिवा लावायचा. पिंपळाच्या झाडाची सेवा ही पौर्णिमेच्या दिवशी झाली पाहिजे. यामुळे आपल्या जीवनातील खूप मोठे संकट जे आहेत तर ते निघून जातात. यानंतर पौर्णिमेच्या दिवशी कुठलीही गोष्ट करू नये हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. भले तुम्ही एका साईडला सेवा नाही करत, काही उपाय काही करत नाही, पौर्णिमा सत्यनारायण नाही, पण मग करत नाहीये, मग काही चुका करू नका. बघा, पौर्णिमेच्या दिवशी कोणाचेही वाईट चिंतू नका, कोणाशी भांडू नका, कोणाला काहीतरी अपमानग्रस्त असे शब्द वापरून त्याचे अपमान करू नका. घरातल्या मोठ्याशी वादविवाद करू नका, त्यांना काहीतरी तुम्ही शिवेगाळी वगैरे घाणेरडे शब्द वापरू नका आणि घरातल्या स्त्री तर अपमान अजिबात करू नका. बऱ्याच घरामध्ये सवय असते पुरुषांना वगैरे की ती आपल्या स्त्रीला अगदी घाणेरड्या, अगदी खालच्या पातळीच्या वगैरे ते बोलत असतात. हे अतिशय चुकीचे आहे. तुम्ही कितीही आज मोठे असाल तरी याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. कारण घरातील स्त्री माता लक्ष्मीचे स्वरूप असते. तर त्यामुळे घरामध्ये या दिवशी काही तर वादविवाद कटकट होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. नाही तर भविष्यामध्ये याचे मोठे नुकसान भरपाई आपल्याला शंभर टक्के करावेच लागेल. काहीतरी वाईट दिवस अगदी बघा, दिवस फिरा फिरायला कधी वेळ लागत नाही. यामुळे आपल्याला आपल्या चुकीची शिक्षा या जन्मामध्ये भोगावी लागते, एवढेच तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यानंतर पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. त्यामुळे चुकूनसुद्धा तपासी तमासी अन्न, त्यानंतर मद्यपान वगैरे अशा गोष्टीचे सेवन करायचे नाही. कारण या दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे मांसाहार वगैरे करणे या गोष्टी टाळल्यास गेल्या पाहिजेत. नाही तर खरेच याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. मारुती रायासुद्धा जे आहे ते सुद्धा नाराज होतात, माता लक्ष्मी नाराज होते आणि मग याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात.
यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो जास्त वेळ झोपायचे नाही. घरामध्ये लहान मुले, वयस्कर लोक यांचे आपण समजू शकतो, पण आपल्यासारखे व्यवस्थित असणारे, ठणठणीत असणारे लोकांनी दुपारी वगैरे झोपू नये. सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णूची सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी दान करायला विसरू नका. यथाशक्तीने जमल ते दान करा. कोणाला ग्लासभर पाणी द्या, हे सुद्धा पाणी दान सुद्धा सगळ्यात मोठे दान आहे. अन्नदान करा, काहीतरी पाच रुपये तरी द्या, दहा रुपये द्या, पौर्णिमेच्या दिवशी तरी दान करायला पाहिजे. यामुळे पितराचा सुद्धा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तमासे अन्न वगैरे, मद्यपान, मांसाहार वगैरे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. घरामध्ये धूप दीप तुम्हाला लावायचे आहे आणि या गोष्टीमुळे बघा माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. रांगोळी काढा, मुख्य दरवाजावर तुम्ही स्वस्तिक काढा. या छोट्या छोट्या गोष्टी केल्यानंतरच खरेच आपल्या घरामध्ये स्वतः आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटते. आणि पौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा तुळशीचे पान तोडू नका, कारण मी जसे सांगितले भगवान विष्णू तुळशी तुळस अतिशय प्रिय आहे आणि तुळस ही माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. तर त्यामुळे तुळशीचे पान अजिबात तुम्हाला तोडायचे नाही आणि दररोज सुद्धा संध्याकाळी कधीही तुळशीचे पान तोडू नये. यामुळे माता लक्ष्मी खरेच खूप नाराज होते आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तसेच उंबरठ्याला हळदीचा लेपन करा आणि पौर्णिमेला पाण्यामध्ये चिमटभर हळद व खडे मीठ टाकून फरशी पुसून घ्या. पौर्णिमेच्या रात्री दह्याचे सेवन करू नये, यामुळे चंद्रदोष निर्माण होतो. चंद्रदोषामुळे मग आर्थिक नुकसान जे आहे ते आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या आपल्याला आयुष्यात आयुष्यामध्ये यायला लागतात. असे पण रात्री दही खाल्ल्यामुळे आरोग्यासंबंधित सुद्धा ज्या समस्या आहेत त्या आपल्याला जाणवायला लागतात, त्या निर्माण होतात. तर त्यामुळे दही संध्याकाळी शक्यतो खाऊच नाही. पौर्णिमेच्या दिवशी जर अजिबात खायचे नाही. तर बघा अशा या काही गोष्टी आहेत आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा असतो अतिशय महत्त्वाचा असतो. माता लक्ष्मी समर्पित आहे आणि त्यातले त्यात हे चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. आपल्याला त्या दिवसाचे संपूर्ण फायदा होईल. तर बघा असा हा अगदी साध्या सोप्या पद्धतीने दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी काही चुका टाळायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या आहेत. तर ही अंत्य महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.